पर तू कुठे गेले?
दमलास दमलास दमलास.
काल्या, आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली.
मला हा
कधी या यंदाचा तिसरा वर्ष त्याला, जून महिने आला, जून महिना ना का 3 वर्ष होते.
3 वर्ष. आणि किती म्हणजे मोठा होता?
नाही, लहानच.
पिल्लू होता. किती दिवसाचा?
15 दिवसाचा असेल.
तुम्ही मोर, पोपट यांना बोलताना बघितलं असेल, ऐकलं असेल, पण कधी कावळ्याला बोलताना ऐकलं आहे का? तर आज आपण तेच बघणार आहे. तर चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करू.
कधी सापडला तुम्हाला हा?
कधी या यंदाचा तिसरा वर्ष त्याला, जून महिने आला, जून महिना ना का 3 वर्ष होते.
3 वर्ष. आणि किती म्हणजे मोठा होता?
नाही, लहानच.
पिल्लू होता. किती दिवसाचा?
15 दिवसाचा असेल. पोराही आणला आमचे.
मग त्या काय काय असा खायला
त्याला मग आणला थोडासा, त्याचे लागेल होता, वरून पडला ना.
हा.
तर मग त्याला खायला घातला भात, तसा भाकर बिकर काय त्याचे चोचीत टाकायचं पोरांना, तसा करून तो झाला चांगला. मग फिरायला पण लागला. मग एवढे एवढे फिरायचा तो ना, इथंच राहायचा.
कुठे गेलाच नाही असं?
नाही गेला.
आणि
झालं तर आधीच आमच्या मुलीला असा वरडायचा ना, परतू परतू. हा, तर ती सांगायची काय मला काले आवाज देतय, आम्हाला खोटा वाटायचा ना. हा, मग परत त्याने तसाच आवाज दिला, मग आम्हाला खरा वाटला काय देते तिला आवाज असा. मग बाबूला, बाबू बाबा कुठे गेलाय असा. हा.
टाकतोय तो भरलेला आहे.
मगाशी खाली ना त्याने आम्ही आणलेली खाऊ.
तुम्ही खाता ते पण खातो का तो डाळ भात वगैरे सगळं? बापरे.
ते चांगले खाऊची त्याला.
म्हणजे तो तुमच्यात राहून राहून माणसाळा आहे तो, सेम माणसासारखा करतोय.
आम्ही खाता त्याच खाता, आम्ही खाला त्याच त्याला घातला ना बारीक पासून.
बरोबर.
काका, परतू कुठे गेले? परतू कुठे गेले?
काल्या.
कुठं गेले तनू? अरे तनू कुठं गेले? काय हट बाबू कुठं गेलाय?
बसला ना उसाव, उसाव बसला का बरोबर.
आल्या काका कुठे आहे? काका कुठे?
काका कुठे आहे काका?
काका
हट हट काय हट?
आठ आठ.
हा काय करतो? बोल ना जरा.
तनू कुठे आहे? तनू,
तनू कुठं गेले तनू?
तनू कुठे आहे? हट काय?
वाड्याला गेले वाडा.
आई कुठे आहे? आई
हट
आहे. आठ.
हट.
हा.
काल्या, काल्या काका, काका कुठे आहेत? हट.
बाबा बाबा कुठे आहे?
बाबा. काल्या, तनू कुठे आहे?
अरे खोकला आलाय काल्या, खोकला झालाय.
खाऊ खाल्ला काल्याने. हट कशाला, आम्ही तुला भेटायला आलोय. काळ्या काय हट?
तुला एवढंच येतो का? तुझ्या काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे
सेम माणसासारखा खोकतो.
हा.
काळ्या, खोकळा झालाय का रे जास्त?
वेफर खाल्ले म्हणून खोकला झाला वाटतं.
वरती बस चल. हा? मग काय झालाय?
तेवढाच येते का रे? फक्त हाट येते?
एक काम करो, ये मोबाइल लो,
काल्या, काका कुठे गेले?
तो फ्लाइट मोड में डालो.
काका काय हाट?
चलो फ्लाइट मोड में डालो, बताता हूँ मैं.
काका कुठे गेले सांग? घरात आहेत? दीदी कुठे आहे? आई? काळ्या, आई कुठे आहे?
इसको कवर करतो, एक ही आ रहा है उसको. हट हट बस.
फक्त काळ्या हटहटच बोलतोय आज. काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय. काळ्या, तुला सगळे खाऊ देतात. काळ्या, काका कुठे गेले तुझे? काका, काका, काका कुठे आहे तुझे? सांग आम्हाला.
काय करतोस? काय करतोस?
हा? काय करतोस? काय करतोस? हा? परतू, परतू कुठे गेले? हा? परतू, हा.
तुझं नाव काय आहे? तुला नाही आवाज देत का?
सरगम.
देतोय? काय आवाज देतोय?
सांग सांग आवाज.
बाबू.
बाबू आवाज येतोय.
काय सांग बाबा आवाज. काय सांग.
बाबू कुठे गेला बाबू?
परतू, परतू.
त्याच्याशी बोल, त्याच्याशी बोल.
हा, परतू कुठे गेले? परतू कुठे गेले? बाबा, बाबा.
बाबू. काल्या, बाबू कुठे आहे? कुठे आहे? बोलत नाही तू? खोटा आहे तू, खोटा आहे तू, खोटा आहे काल्या, तू खोटा ना काल्या? काका कुठे गेले? नाटक करतो तू, नाटक करतो, नाटक करतो. खोकला झालाय जास्त. काल्या येतो आमच्या बरोबर? पाहुण्या, पाहुण्या येतो? तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ? काय देऊ? जेवायला देऊ? परतू.
किट घे.
काल्या बिस्किट घे. काल्या
घे.
हे घे. अजून देऊ? दुसरं पाहिजे? हे घे, घे, घे ना. भूक लागली ना? मग घे. बस झालं एक.
पळून जाईल.
आवाज निघाले.
काय झालं?
आवाज निघाले.
आवाज बसला तुझा? हो.
ते पाण्याची बदली ठेव आतमध्ये.
पाणी पाहिजे तुला? पाणी
घे.
हे पाणी घे.
हा, पी पाणी पी.
बोलशील तर काय काय? हो.
काका रे, काका, काका कुठे गेलाय?
हा.
काल्या, आई कुठे आहे तुझी? आई, आई कुठे आहे तुझी? आहे आई कुठे? आई, आई कुठे आहे तुझी? आहे घरात. बाबा कुठे आहेत? बाबा, काल्या, काल्या, बाबा कुठे आहेत? बाबा.
दमलास? दमलास? दमलास तू? जेवलास का रे?
बाबा कुठे आहे?
परतू.
अरे परसू कुठे? परसू कुठे आहे? परसूला बोलव. काका कुठे? काका, काका, काका कुठे रे? परसू. काल्या, परसू कुठे आहे?
काल्या, आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली. तुझी आई शाळेत पण जाते. आई कुठे आहे? आई हा घरात आहे.
इथे किती वर्ष झाले राहत आहे?
आम्हाला झाले 7-8 वर्ष.
आता 3 वर्ष झाली कावला सापडलाय आणि मग त्यांनी तो पाळला. म्हणजे एक प्रकारे तो माणसाळलाय तुमच्यामध्ये, तुमची सवय झाली आहे त्याला, त्याच्यामुळे तो हळूहळू बोलायला लागलाय. किती आहेत मुलं? किती तुमची?
आमची इथे आता 2च आहेत, 3च आहेत. दोघींची लग्न झाली.
दोघी म्हणजे 5 मुलं तुम्हाला. अच्छा, तुम्ही तुमच्याकडे काय काय पाळलंय अजून? कोंबडी, कुत्री. हा.
कुत्री म्हणजे असे रातचे बिचे काय बाजू ते कुठे.
म्हणजे बघा, असं वाटतंय नाही का की आपण प्राण्यांना जर जीव लावला तर ते सुद्धा आपल्यासारखे बोलू लागतील नाही का?